रात्रीचे पेट्रोलिंग दरम्यान खुनाच्या गुन्ह्यात दोन महिन्यांपासून फरार असलेला अट्टल गुन्हेगाराला पकडून चोरीच्या आठ मोटरसायकल उपनगर पोलिसांनी हस्तगत करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. नाशिक शहरात स्टॉप अँड सर्च, टवाळखोर कारवाई, नाकाबंदी तसेच प्रभावीपणे पेट्रोलिंग सुरू असताना तीन जुलै रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट हे स्वतः व गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, विनोद लखन, पंकज करपे, सौरभ लोंढे, सूरज गवळी, संदेश रगतवान आदी डी जी पी नगर भागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार विनोद लखन यांना दोन जण संशयित एका पल्सर गाडीचे विना क्रमांकाचे ॲक्टिवा मोटरसायकलला टोकन करून नेत असताना विनोद लखन यांनी त्यांना थांबण्याचा इशारा केला, पण त्यांनी गाड्या जागेवर सोडून पळ काढला. पथकाने लागलीच त्यांचा पाठलाग करून त्यांना जागीच पकडले. विना क्रमांकाची मोपेड मोटरसायकलची पडताळणी केली असता त्याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होत संशयित नवीन शिलन सोनकांबळे वय वर्ष बावीस राहणार चारशे दोन म्हाडा कॉलनी पाथर्डीगाव नाशिक, अभिजित भीमा ठोके वय वर्ष एकोणीस राहणार पाथर्डीगाव नाशिक यांच्याजवळ असलेली पल्सर मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरची मोटरसायकल मुंबई येथून चोरी केलेली असल्याचं सांगितलं. नवीन शिलन सोनकांबळे विरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल असून तो गुन्हा केल्यापासून फरार असल्याचं समजतंय. अधिक तपासात आरोपींनी नाशिक शहर आणि मुंबई ठाणे हद्दीतून एक आठ मोटारसायकल चोरी केलेली असून ठाणे मुंबई येथून मोटारसायकल चोरी करून नाशिक शहरात विक्री करणाऱ्यांसाठी लपवून ठेवलेल्या मोटारसायकली आरोपींकडून जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपींकडून एकूण सात लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याबाबत उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी माहिती दिली.
हद्दीत सतर्क पेट्रोलिंग करत अस करीत असताना डी जी पी नगर येथे दोन संशयित इसमे पल्सर मोटरसायकलने एक त्याच्या मागे मोपेड गाडी टोचन करून घेऊन जात असताना दिसल्याने आमच्या डी बी पथकाने त्यांना थांबवून त्याबाबत विचारपूस केली. दोघं मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता दोघांनी त्या गाड्यांबद्दल उडवाउडवीचे उत्तरं दिल्याने त्यांना ताब्यात घेतले असता तर त्या गाड्यांबाबत चौकशी केली असता ती मोपेड गाडी ही उपनगर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली उपनगर पोलीस स्टेशनला दाखल असलेला सी आर नंबर दोनशे एकोणऐंशी पंचवीसमधील चोरीस गेलेली ॲक्टिवा मोपेड होती आणि त्यासोबत जी पल्सर मिळाली होती ती सुद्धा गाडी त्यांनी ठाण्यावरून चोरी चोरी केल्याचे सांगितल्याने त्यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्यांना उपनगर पोलीस स्टेशनचा सी आर नंबर दोनशे एकोणऐंशी ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यात आरोपी नामे नवीन शिलन सोनकांबळे तसेच अभिजित भीमा ठोके, राहणार पाथर्डीगाव यांना त्या गुन्ह्यात अटक करून अटक करून त्यांना अजून तपास केला असता त्यांच्याकडून इतर मुंबई, ठाणे तसेच नाशिक येथून चोरी केलेल्या आठ मोटरसायकल त्यांच्या ताब्यातून आम्ही जप्त केलेले आहेत. तसेच आरोपी क्रमांक एक नवीन सोनकांबळे याने नाशिक जिल्ह्यात पोली नाशिक तालुका पोलीस स्टेशन हद्दीत बिल्लोडी येथे खुनाच्या गुन्ह्यात सदरचा आरोपी सी आर नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यात गुन्हा करून तो फरार होता. त्यामुळे त्याचा शोध नाशिक ग्रामीण पोलीस सुद्धा करत होते. त्याला आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तसेच त्याने नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन येथील सुद्धा खुनाचा प्रयत्न करणे या गुन्ह्यात सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीसमध्ये सदरचा आरोपी फरार होता. या आरोपींकडून आम्ही ॲक्टिवा, पल्सर, बुलेट अशा आठ मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत.
सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, विनोद लखन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष जाधव, सूरज गवळी, पंकज करपे, सौरभ लोंढे, संदेश रघतवान, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, शशिकांत राऊत आदींनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.